तुम्हालाच आहे.
बस.
एवढं
तीन बटन दाबायची, तीन. तीन कमळ कमळ. दोन्ही महाराजांचं कमळ.
देणार कंबळ आहे, कंबळ आहे.
दो, हा, दोन्ही महाराजांचं आहे. हा, येतो आहे.
आहे, बरोबर आहे. देणार, पण तुम्ही एवढं काम केले पाहिजे.
हो, करतो करतो करतो.
काम करणार की तुमचं मतदान फिरोजभाईंना होणार का? फिरोजभाईंना तुमचं मतदान होणार का? करणार का?
हो, होणार होणार होणार.
का करणार?
ही काय हे बघ,
कशासाठी? दाखवा, असं उभं उभं करून दाखवा.
त्याला त्याला देणार.
त्याला देणार का म्हणून?
हा हा
कशासाठी? कशासाठी देणार?
आपलं हे नालं नीट करण्यासाठी आहे की नाही?
अच्छा,
ही नाल्याचं काम पा पहिलं करा. आता ही सगळं केलं, ह्या कॉलनीचं सगळं ह्या बगलनं ठेवलं, हे बरोबर दिसतंय का सांगा बरं?
ओके,
मग ते चुकीचं झालंय ना. मग आता विश्वास वाटतोय, मत कसं द्यावं? <laughs> पर देणार
देणार.
देणार, बुडवणार नाही. पर एवढं काम करा. हे आताच ह्या गडबडीत करा की, हे आता चालू आहे का नाही त्यातच करा की,
हं. हं, बोला.
आहे का नाही? तुम्ही सांगा, ह्यातच तुम्ही ही काम करा.
ओके,
मत द्यायच्या आधी मत तर ठराविकपणानं देणार हक्कानं, पण हे एवढं काम करा मताच्या आधी, म्हणजे खरी म्हातारी भांडती ती कळल, आहे का नाही?
बरोबर आहे.
हा, मग सांगा तुम्ही. तर ती म्हणते ती मंजूर नाही, मंजूर नाही, मंजूर नाही म्हणजे हा तुम्ही सत्यानं जसं बोलता तसं आम्ही बी सत्यानं बोलणार.
हं. बरोबर. मतदार राजा असतो.
हा
मतदार हा राजा असतो.
हा आता कसं बोलला?
हं. ओके
मग ही ही पहिलं मतदान द्यायच्या आधी ही म्हातारी भांडली म्हणून काम करा.
ओके
हा, एवढं मंजूर होऊ द्या, मत तर देणारच की हक्कानं.
ओके,
ती म्हणते ती मंजूर नाही दोन वर्षानं असं अशी बोलते ती ना. मग आम्ही कुणा सगळं भांडायचं असं आहे ना. मग तुम्ही जसं भांडताय सत्तनं तसं आम्ही पण सत्तनं भांडणार आणि हक्कानं देणार.
शंभर टक्के.
आपली कामं केली ती त्यांनी, ह्याचा विचार करणार. हा, तसं तुम्ही हे पहिला विचार करा मतदान द्यायच्या आधी.
हं.
काम करून घ्या तुम्ही.
आता नाही व्हायचं.
आता हं.
हा का नाही की दिलं पडणार.
असं तुम्हाला वाटतंय का?
आम्ही देणार, तू आम्ही देणार, आम्ही मत बुडवणार नाही, पर तुम्ही हक्काने एवढं करून द्या.
हं. मग तुम्हाला असं काय वाटतं? तुम्हाला असं काय वाटतंय, निवडून आले तरी हे काम करणार नाही असं काय वाटतंय तुम्हाला?
आता व तुम्हाला सतरा भानगडी, तुमच्या बी मागं सतरा भानगडी, मग असं वाटतंय ना.
बरोबर. पण फिरोजभाई करतील, फिरोजभाई काम करतील हे तुमचं कॉलनीचं.
काय करता? हां, मग करा,
हं. मग त्यांना मतदान करणार का?
करणार की. आता दावलं का नाही?
हं. हं.
मग मतदान बुडवणार नाही, पर हे हक्कानं पहिलं करा.
ओके, धन्यवाद. करणार.
आमचं एवढंच भांडण आहे तुम्हाला.
ठीक आहे, ओके, धन्यवाद.